बऱ्याच जणांना चहामुळे ऍसिडिटी होते, अपचन होते, पण सवय इतकी लागलेली असते की सकाळी उठलं की आधी चहाची आठवण येते. चहा घेतला नाही की डोकं दुखायला लागतं, फ्रेश वाटत नाही. बरेचदा ठरवलं जातं की आता बास चहा बंद करायचा, पण जमतच नाही. मला बरेच पेशंट सांगतात, मॅडम आम्ही प्रयत्न करतो पण सुटतच नाही चहा. त्यासाठीचा एक बेस्ट ऑप्शन तुम्हाला आज सांगते. आयुर्वेदात त्याला म्हटले धान्य नागर क्वाथ. अगदी सोपा चहाच आहे बरं का हा. एकदा तुम्ही पिलात तर तुम्हाला पुन्हा चहाची आठवण सुद्धा येणार नाही आणि बाकीचे बेनिफिट जे मिळतील तो बोनसच आहे. त्यासाठी काय करायचं तर साधारण एक मोठा ग्लास पाणी उकळायला ठेवायचं. छान उकळलं की त्यामध्ये एक चमचा धणे भरड टाकायची, म्हणजे थोडे कुटून घेतलेले धणे टाकायचे आणि नागर म्हणजे सुंठ किंवा आलं टाकायचं. आता हिवाळा असला तर आलं टाका आणि उन्हाळा असला, तुम्हाला पित्ताचा त्रास असला तर मात्र सुंठीची भरड टाकायची. आता हे जे पाणी आहे हे अर्धा ग्लास शिल्लक राहीपर्यंत उकळायचं आणि याच्यात थोडा गूळ किंवा खडीसाखर सुद्धा तुम्ही टाकू शकता. गाळून घ्या आणि गरमागरम प्या. तुमच्या सगळ्या सिस्टीम्स, तुमच्या सगळ्या सेल्स तुम्हाला thank you म्हणतील, इतका भारी या काढ्याचा इफेक्ट मिळतो. सलग 8 दिवस तुम्ही पिऊन पहा, तुम्हाला चहाची आठवण सुद्धा येणार नाही. आणि मला कळवायला मात्र विसरू नका की तुम्हाला हा चहा आवडला की नाही ते.